वर्धा जिल्ह्यातील Pulgaon येथे महाविकास आघाडीच्या वतीने कर्नाटकात काँग्रेसने घवघवीत यश मिळवल्यामुळे विजय उत्सव साजरा करण्यात आला. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते एकत्र येत जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्या. पुलगावातील स्टेशन चौकात ढोल ताशाच्या गजरामध्ये फटाके फोडून गुलाल उधळून कार्यकर्त्यांना पेढे वाटत विजय उत्सव साजरा करण्यात आला. कर्नाटक तो झाकी है, महाराष्ट्र अभी बाकी है अशा घोषणा यावेळी काँग्रेस व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून देण्यात आल्या. ढोल ताशाच्या गजरामध्ये तल्लीन होऊन कार्यकर्त्यांनी ठेका पकडला. तसेच काँग्रेस पक्षाचे झेंडे दाखवून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है, महाविकास आघाडीचा विजय असो अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. काँग्रेसचे Pulgaon शहर अध्यक्ष सुनील ब्राह्मणकर, मनीष साहू, रमेश सावरकर, चंद्रकांत पवार, जय महल्ले, शिवसेना ठाकरे गटाचे बाळाभाऊ गहाडकर, अब्दुल सलीम, राष्ट्रवादीचे श्याम देशमुख, प्रशांत मेटे, दारा चौधरी यांच्यासह अनेक महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती प्रामुख्याने होती.
काँग्रेसमुक्त भारत भारतची घोषणा करणाऱ्या भारतीय जनता पक्षाला कर्नाटकच्या निवडणुकीने हे दाखवून दिलं की आता काँग्रेसमुक्त भारत नाही तर आता बीजेपी मुक्त भारत होणार आहे आणि त्याची सुरुवात कर्नाटकमधून झाली आहे. राहुल गांधींनी जी भारत जोडो यात्रा काढली त्याचा परिणाम संपूर्ण भारतामध्ये झाला आहे आणि त्या माध्यमातून कार्यकर्त्यांचं मनोबल वाढलेलं आहे. राहुल गांधी, प्रियंका गांधी, सोनिया गांधी आणि मल्लिकार्जुन खडगे यांच्या मेहनतीने आणि कर्नाटकच्या जन-, जनतेने दिलेल्या साथमुळे आज त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा प्रचंड विजय झालेला आहे. आम्ही बजरंगबलीवर आमची प्र-, प्रमा-, अखंड प्रमाणामध्ये श्रद्धा आहे, परंतु त्याचा दुरुपयोग या लोकांनी केला. बजरंगबलींनी यांना असा झटका दिला की भविष्यात आता यांना हे कधीच सुधारणार नाही. आणि कॉ-, काँग्रेस पक्षाने नेहमी लोकांचे प्रश्न, महागाई असो, बेरोजगारी असो, भ्रष्टाचार असो, या विषयावरच नेहमी लोकांसमोर गेलेली आहे. धार्मिक मुद्दे न आणता आणि हिंदू मुसलमान न करता लोकांच्या समस्या समोर आणल्यामुळेच आज काँग्रेसचा विजय झालेला आहे आणि हा काँग्रेसचा विजय भविष्यामध्ये नवीन समीकरण घडवून आणतील हीच आमच्या संपूर्ण कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, Pulgaon.